सर्वांना नमस्कार. आज आपण आताच 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी सरल पोर्टलवरील स्टुडंट पोर्टल हे टॅब अपडेट करण्यासाठी आलेलं आहे. तर ते ओपन कसं करायचं या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरला जायचं आहे. तिथे तुम्ही पहिल्यांदा आपली लिंक सरल पोर्टल ही लिंक टाकला, हे जरी सर्च केलात तरी आपल्याला वेगवेगळ्या लिंक येतील किंवा educationmaharashtra.gov ही जरी वेबसाईट टाकली तरी आपल्याला त्या ठिकाणी पोर्टल ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही दोन प्रकारे स्टुडंट पोर्टल डायरेक्टसुद्धा ओपन करू शकता किंवा इथे सरळ एज्युकेशन महाराष्ट्र या लिंकवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आता आपल्याला अशा प्रकारे एक पेज ओपन होईल आणि याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ज्या आपल्या स्कूल पोर्टल आहे, स्टुडंट पोर्टल आहे, त्यानंतर MDM portal आहे, हे पोर्टल आपल्याला ओपन करायचे आहे. तर आता सध्या आपल्याला स्टुडंट पोर्टल इथे कुठे दिसत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला या ठिकाणी <clears throat> तीन रेषा दिसतील. या तीन रेषेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी क्लिक केलं, तीन रेषेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल. त्या इंटरफेसमध्ये तुम्हाला इथे डिपार्टमेंट युजर लिंक 3 नंबरची जी लिंक आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला अशा प्रकारे सर्व प्रकारची एज्युकेशनची सर्व पोर्टल दिसतील. आता आपल्याला सध्या स्टुडंट पोर्टल ओपन करायचं आहे. मी या ठिकाणी स्टुडंट पोर्टल ओपन करतो. या ठिकाणी स्टुडंट पोर्टलला क्लिक केल्याबरोबर अशा प्रकारे स्टुडंट पोर्टल ओपन होईल. जर तिथूनच आपल्याला स्कूल पोर्टल पाहिजे असेल तर स्कूल पोर्टल ओपन होईल. अशा प्रकारे वेगवेगळे पोर्टल आपण तिथून ओपन करू शकतो. आता या ठिकाणी स्टुडंट पोर्टलला गेल्यावर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या शाळेचा UDISE number आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकल्यावर आपल्याला अशा प्रकारे लॉग इन होईल. पण गंमत काय की या ठिकाणी स्टुडंट पोर्टलची जो मेनू बार आहे तो आपल्याला दिसणार नाही. मग अशा वेळी आपल्याला काय सेटिंग करायची, सगळ्यात अतिशय महत्त्वाची आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला उजव्या कोपऱ्यात या ठिकाणी तीन डॉट्स दिसत आहेत. या ठिकाणी या तीन डॉट्सवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्या तीन डॉट्सवर क्लिक केल्यावर आपल्याला दोन पद्धतीने हा मेनू बार आणता येतो. काहींच्या क्रोम ब्राउझरला एक ऑप्शन नसतो, काहींच्या क्रोम ब्राउझरला तो ऑप्शन आहे. तर बघा, आता ह्या ठिकाणी मी ओपन केल्यावर या ठिकाणी झूमचा ऑप्शन आहे. ह्या झूमच्या ऑप्शनला आपण जर क्लिक केलात तर आपल्याला अशा प्रकारे झूमचा या ठिकाणी एक टॅब मेनू बार दिसेल. ह्यामध्ये 100% आहे. आता मी त्या 100%ला काय करणार आहे, तर या ठिकाणी कमी करणार आहे. बघा, या ठिकाणी 90% झाल्याबरोबर आपल्याला मेनू दिसला. अशा प्रकारे आपल्याला ह्या पहिल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी हे करता येईल. आता आपल्याला अजून दुसऱ्या पद्धतीनं सुद्धा या ठिकाणी मेनू बार ऑप्शन आणू शकतो. परत आपल्याला ह्या तीन टिंबवरती उजव्या कोपऱ्यातल्या जायचं आहे. त्यानंतर सेटिंग ह्या ऑप्शनला ओपन करायचं आहे. ॲसेबिलिटी यावर गेल्यानंतर इथे तुम्हाला डिफॉल्ट झूमचा ऑप्शन दिसेल. इथे आपल्याला झूमचा पुन्हा इथंसुद्धा आपल्याला कमी करता येईल. आणि मग आपण बॅक जाऊन बघा, या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे मेनू बार दिसतील. अशा प्रकारे आपण स्टुडंट पोर्टल लॉग इन करू शकतो. आणि सध्या आपल्याला स्कूल डिटेल्स याच्यामध्ये मुख्याध्यापकची माहिती वगैरे भरायची आहे, मोबाईल नंबर, जन्मतारीख. त्याच्यानंतर स्कूल एंट्रीमध्ये तुम्हाला वर्ग दिसतील. त्या वर्गातले तुमचे जे गेल्या वर्षीचे विद्यार्थी होते ते फक्त प्रमोट केलेले आहेत. आणि अशा प्रकारचे आपल्याला टॅब आलेले आहेत नवीन प्रकारचे.